जय शिवराय, जय शंभूराजे! नमस्कार मित्रांनो, आज आपला देश वेगवेगळ्या दुःखद घटनांना सामोरे जात आहे. पहिल्यांदा pehelgamमध्ये प पाकिस्तानी आतंकवादी संघटनेने केलेल्या हल्ल्यातून सावरतो न सावरतो तोच बेंगलोरला चेंगराचेंगरीची घटना घडते. त्यानंतर कालच घडलेली विमान दुर्घटना जी भारतातील सर्वात मोठ्या विमान दुर्घटना मानली जाते. बारा जून रोजी अहमदाबादवरून इंग्लंडला निघालेले विमान A I one seventy one Boeing कंपनीचं सेवन एट सेवन प्रकारचं हे विमान उड्डाण घेऊन काही सेकंदात दुर्दैवानं कोसळलं. हे विमान शहरातील एका हॉस्पिटलच्या कॅन्टीनवर धडकलं, जिथे डॉक्टर, कर्मचारी जेवत होते. या विमानातून एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी होते. त्यापैकी त्रेपन्न परदेशी नागरिक होते. ब्रिटिश, पोर्तुगीज आणि कॅडियन कॅनेडियन होते. उरलेले सर्व प्रवासी हे आपल्या भारताचे नागरिक होते. या भीषण दुर्घटनेत एकूण दोनशे चौऱ्याण्णव जणांचा मृत्यू झाल्याचा अंदाज आहे आणि हा आकडा अजूनही वाढू शकतो. पण या आगीच्या नरकातून एक चमत्कारही उ-, उ-, उगम पावला. रमेश कुमार नावाचे एक प्रवासी त्या आगीच्या खाईतून बाहेर आले जिवंत. आजही ते रुग्णालयात उपचार घेत आहेत. या विमानाचे पायलट कॅप्टन सुमित अग्रवाल यांनी शेवटच्या सेकंदात मिडडे कॉल करून कंट्रोल रूमशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण ते यशस्वी झाले नाहीत. या घटनेने संपूर्ण भारताला सुन्न करून टाकलं आहे. इतक्या निष्पाप जीवांनी आपला प्राण गमावला, अनेकांच्या घरात अंधार झाला आहे. या घटनेतील सर्व मृतात्म्यांना भावनापूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. आपण त्यांना विसरणार नाही, त्यांची आठवण कायम आपल्या हृदयात राहील, कारण ते आपलेच होते. पण ही घटना आपल्याला मान मानवतेच्या मूल्याची आठवण करून देते. कृपया आपणही श्रद्धांजली अर्पण करूया, मृतात्म्यांसाठी एक प्रार्थना जरूर करूया आणि देवाजवळ प्रार्थना करूया की या घटनेमध्ये मृत झालेल्या याच्या कुटुंबियांना हे दुःख पचवण्याची ताकद देवो आणि ही अशी घटना जगात कुठेही न परत हो. धन्यवाद. जय भवानी.